कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथे ऊसतोडणी सुरू असताना बिबट्याच्या हल्ल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे शेतकरी बाळासाहेब भास्कर वाबळे यांच्या शेतात आज सोमवारी नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी काम करणाऱ्या नेमीचंद हरी जाधव या ऊसतोडणी मजुरावर बिबट्याने अचानक समोरून झडप घातली या हल्ल्यात बिबट्याने मजुराच्या हातावर व डोक्यावर गंभीर जखमा या हल्ल्यात बिबट्याने मजुराच्या हातावर व डोक्यावर गंभीर जखमा केल्या असून विशेषतः हाताला मोठी दुखापत झाली आहे अचानक घडलेल्या या घटनेमुळे शेत परिसरात एकच खळबळ उडाली असून ऊस तोडणी मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे हल्ल्यानंतर सहकारी मजुरांनी प्रसंगावधन राखत जखमी मजुराला तत्काळ उपचारासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले दरम्यान कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख सुरेगाव कोळपेवाडी व वा वेळापूर परिसरात बिबट्याचा वारंवार वावर आढळत येत असल्याने शेतकऱ्याची चिंता वाढली आहे या भागात तातडीने बिबट्यांचा पिंजरा लावावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे दरम्यान जखमी मजुराला स्थानिकांनी तात्काळ रुग्णवाहीची व्यवस्था करून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवले हो या घटनेची वन विभागाने तातडीने दखल घेऊन ऊस तोडणी मजूर व शेतकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे माझे नाव रामेश्वर सुभाष राठोड आहे ते ज्याच्यावर ते ते तर हल्ला येळापूर गावातून सुर्या गावात झालेला आहे शेतकरीचं नाव आहे वाबळे आणि ते दोन होते एक बिबट्या होता तुम्ही कशाच काय करत होते नेमके तो, होतो पण आम्हाला असं म्हणजे साईजचे बागेदार होते ना त्यांनी काय बोलले की इथं वाघ घुसलेला आहे तर आम्ही गेलो समजा आमच्याकडे पोरं आहे लहान लहान म्हटलं पोरावर हल्ला पोरा करते म्हटलं त्याला आपण कालून देते ते बागेदार दहा बारा जण होतो आणि आम्ही तो सात आठ जण होतो ते बिबट्या पळून गेलो बिबट्या पळा पळाल्यानंतर आम्ही परत येत होतो तो समोर आनंद आहे समोर आल्यानंतर त्याच्यावर हल्ला केला त्याने तुमच्या मित्रावर हा मित्रावर मा चुलता येतो नेहमीच्या धारी चुलते काय नाव आहे नेहमीच्या धारी जातो नेहमीच्या धारी जातो तर त्याने हल्ला केल्यावर त्याने त्याला खाली पाडला ना वाघाने मी गेल्यावर सोडवलं त्याला हा चुटला तो पळून गेला वाघ होता ऊसातच गेला ऊसात म्हणजे ते मकातून बाहेर गेला ऊसातून बाहेर गेला काय जखम वगैरे हो काय जखमी जखम झालेला आहे ना इथं डोक्याला मारलेला आहे आणि इथं दात आहे चार पाच गा। गाव तोडीवाले आम्ही जेऊ तांडा म्हणजे कन्नड जिल्हा बात तालुका कन्नड आमचं गाव जेऊ तांडा आहे बोलता, बोलता, बोलता कारखाने तोड होती संजीवनी आम्ही संजीवनी कामगार का आहे पण रानवट ला वाहतोय रानवड कारखाना